10,000 फूट उंचीवरून कोणी थेट खाली पडलं, विमान फुटलं, सगळे मृत घोषित झाले आणि तरीही 17 वर्षाची तरुणी जिवंत राहिली. ही गोष्ट आहे लान्सा एअरलाइन्सच्या फ्लाईट 508ची. 24 डिसेंबर 1971, पेरू देशाची राजधानी लिमा येथून एक विमान उडालं. एकूण 86 पॅसेंजर होते. सगळे क्रिसमससाठी घरी जात होते. पहिला अर्धा तास सगळं नॉर्मल होतं, पण अचानक काळे ढग जमा झाले. भयानक वादळ सुरू झाले. विमान प्रचंड हलू लागलं. टर्ब्युलन्स इतकी वाढली की सामान लोकांच्या अंगावर पडू लागलं. थोड्याच वेळात वीज थेट विमानावर कोसळली. उजवा विंग पेट घेतो आणि तुटून खाली पडतो. 10,000 फूट उंचीवर विमान तुकड्यांमध्ये फुटत होतं. ग्राउंडवर असलेल्या रेडारवर विमानाची खूण ही गायब झाली होती. सगळ्यांना वाटलं की आता कोणीच जिवंत राहिलं नाही, पण हे पूर्ण सत्य नव्हते. जुलियाने कोपेक नावाची 17 वर्षांची मुलगी आपल्या सीटसह ती खाली पडते. तिनं सीट बेल्ट लावलेली होती. वादळामुळे वरच्या दिशेने जाणाऱ्या हवेमुळे तिच्या खाली पडण्याचा वेग हा कमी झाला होता. सीट गोल गोल फिरत राहिली, जसं हेलिकॉप्टर फिरतं तसं. आणि अमेझॉन रेन फॉरेस्टमधल्या दाट झाडांनी अगदी गादीसारखं काम केलं. 25 डिसेंबरच्या सकाळी ती जंगलात शुद्धीवर आली. हाडं तुटलेली, डोळे सुजलेले, चष्मा हरवलेला आणि आजूबाजूला फक्त जंगल. पण जुलियाने ही साधी मुलगी नव्हती. तिचे आई बाबा झूलॉजिस्ट होते. जंगलात कसं जगायचं हे तिला चांगलंच माहीत होतं. ती पाणी शोधते, लहान पाण्याची एक धार पाहते आणि ठरवते, पाणी जिथे जाईल तिथेच मी जाणार. 10 दिवस ती फक्त पाण्याच्या काठाने चालत राहिली. फक्त काही कॅन्डीजवर जगली. जखमांमधले मॅक्टस काढले. मगर, साप, अंधार सगळ्यांशी लढली. 11व्या दिवशी तिला एक बोट दिसली. तिला ती खोटी वाटली, पण ती बोट खरी होती. थोड्याच वेळात जंगलातले लोक तिथं पोहोचले आणि जुलियाने वाचली. लान्सा एअरलाइन्सच्या फ्लाईट 508 मधली ती एकमेव सर्व्हायव्हर ठरली. या कथेची खरी शिकवण एकच: परिस्थिती कितीही भयान असली, कितीही वाईट असली, तरी ज्ञान, धैर्य आणि हार न मानण्याची जिद्द ही माणसाला वाचवते. जर 17 वर्षांची ती मुलगी 11 दिवस अमेझॉनच्या दाट जंगलात जिवंत राहू शकते, तर आपली संकट आपण नक्कीच जिंकू शकतो.